जुनी पेन्शन आणि सर्वोच्च न्यायालयाचा चोवीस पंचवीस सप्टेंबरचा निर्णय. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. आपण सर्वजण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे डोळे लावून बसलेले आहात. सर्वोच्च न्यायालयामध्ये चोवीस सप्टेंबरला न्यायालयात काय झाले आणि आज पंचवीस सप्टेंबरला काय निर्णय होणार याकडे लक्ष ठेवून आहात. काल चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सर्वोच्च न्यायालयात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात न्यायालयात सुनावणी होईल अशी आपली अपेक्षा होती, पण ती पूर्ण होऊ शकली नाही. आपले मॅटर सुनावणीला येऊ शकले नाही. आपल्या जुनी आपल्याला जुनी पेन्शन मिळावी म्हणून सर्वोच्च न्यायालयात लढा देणारे पेन्शन फायटर ज्यांच्यामुळे पेन्शनची आशा आजही पल्लवित आहेत असे सन्माननीय प्रदीप महल्ले सर दिल्लीला सर्वोच्च न्यायालयात उपस्थित होते. चोवीस सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयात सुनवाई होईल अशी अपेक्षा होती, परंतु मॅटर सुनवाईला आले नाही. चोवीस सप्टेंबरला सुनवाई न झाल्यामुळे पेन्शन बांधवात थोडीशी निराशा येणं स्वाभाविक आहे. आपण आशेवर जगतो आणि काही दिवस आशेवरच जगावं लागेल असे दिसत आहे. आज पच आज पंचवीस सप्टेंबरला माननीय देसाई मॅडम आणि त्यांचे सहाय्यक यांच्याशी प्रदीप महल्ले यांनी च यांनी चर्चा केली. त्या झालेल्या चर्चेच्या अनुषंगाने पंचवीस सप्टेंबरला आपले मॅटर सुनावणीला येण्याची शक्यता आहे. तसे प्रयत्नसुद्धा करण्यात आले आहे. आज पंचवीस सप्टेंबरला प्रदीप महल्ले सर्वोच्च न्यायालयात उपस्थित राहणार आहेत. आज पंचवीस सप्टेंबरला सप्लिमेंटरी लिस्टमध्ये चुकून मॅटर आले नाही तरी पीडित बांधवांनी काळजी करण्याचं कारण नाही असे मत श्री प्रदीप महल्ले यांनी व्यक्त केले आहे. कारण सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आपले मॅटर नियमित चालणार आहे. सर्वोच्च न्यायालयाला दिवाळीची सुट्टी लागणार असून त्यापूर्वी आपला निर्णय लागण्याची अपेक्षा आहे. कदाचित दिवाळीपूर्वी निर्णय न झाल्यास नोव्हेंबर महिन्यात सर्वोच्च न्यायालय नक्कीच निर्णय देणार आहे आणि हा निर्णय आपल्या बाजूने राहील असा विश्वास याचिकाकर्ते प्रदीप महल्ले यांनी व्यक्त केला आहे. एवढे वर्ष आपण आपल्या निर्णयाच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाकडे डोळे लावून बसलो आहोत, पण न्यायालय तारीख पे तारीख देत आहे. तरी पण आपण निराश न होता संयम ठेवून निर्णयाची प्रतीक्षा करावी लागेल. संयम ठेवल्याशिवाय आपल्या हातात सध्या तरी काहीच नाही. शेवटी संयमाचं रूपांतर विजयात होईल हे निश्चित. आपण एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी ही पेन्शनची लढाई नक्कीच जिंकू असा आशावाद याचिकाकर्ते श्री प्रदीप महल्ले यांनी व्यक्त केला आहे. अशाच पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.